नमस्कार मंडळी, नाटक, मालिका आणि चित्रपटातून आपल्या अभिनयाची छाप पाडणाऱ्या अभिनेत्री म्हणजेच कविता लाड. कविता लाड यांचा जन्म 13 नोव्हेंबर 1973 रोजी ठाणे, महाराष्ट्र येथे झाला. कविता लाड यांनी आतापर्यंत चार दिवस सासूचे, उंच माझा झोका, राधा ही बावरी, राधा प्रेम रंग रंगली अशा मालिकेमधून भूमिका साकारल्या आहेत. सध्या त्या झी मराठीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेमध्ये भुवनेश्वरीच्या भूमिका साकारताना दिसत आहेत. चला तर पाहूया त्यांच्या खऱ्या आयुष्यातील पती कोण आहेत व ते काय काम करतात. कविता मेढेकर यांचे पतीचे नाव आहे आशिष मेढेकर. 2003 साली त्यांचे लग्न झाले. आशिष हे जाहिरात क्षेत्रात कार्यरत आहे. आशिष मेढेकर हे ट्रायटन मुंबई येथे कार्यकारी संचालकपदी काम करतात. मनोरंजन विश्वातील असेच व्हायरल घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा.